एक बाला सांगा मला कारंड्या लाडीच, उद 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 आंबाबाईच, उद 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 आंबाबाईच. अगं कारंडी येलू तान्या, कारंडी येलू ताने ग तुझं या पाणी, पाणी चिचाली नगरात, पाणी चिचाली नगरात, पाण्याला जाऊ दोघी गलाडीला इनवत, पाण्याला जाऊ दोघी गलाडीला इनवत. तरी बाईला तबाईला जायला बाईला, माई तरी बाईला तबाईला जायला बाईला.
ए लगा जा ना तिकडून.
माई तरी बाईला व बाईला जायला बाईला, माई तरी बाईला व बाईला जायला बाईला.
माझ्या तरी आळीची ग आळीची गेली सारी आळीची, माझ्या तरी आळीची ग आळीची गेली सारी आळीची.
माझ्या तरी आळीची आळीची गेली सारी आळीची, माझ्या तरी आळीची आळीची गेली सारी आळीची.
माझ्या मगे बाळाला ग बाळाला सांगू किती बाळाला, माझ्या मगे बाळाला ग बाळाला सांगू किती बाळाला.
गाडी चावी द्या.
माझ्या तरी बाळाला व बाळाला सांगू किती बाळाला, माझ्या तरी बाळाला व बाळाला सांगू किती बाळाला.
तुझी तरी आवर आवर जंबिचारी आवर, तुझी तरी आवर आता आवर डंबिचारी आवर.
तुझी तरी आवर आवर डबिचारी आवर, तुझी तरी आवर आवर डबिचारी आवर.
माग सर, माग सर.
माई तरी बाईला ग बाईला जाता येना बाईला, माई तरी बाईला ता बाईला जायला बाईला.
तुला सर ना कानाखाली देऊन बघ खड दिशा काय.
माई तरी बाईला व बाईला जायला बाईला, माई तरी बाईला व बाईला जायला बाईला.
बाईक लगेच नाही वर वर सर.
माझ्या तरी कारंड्या ग कारंड्या मायावाचा कारंड्या, माझ्या तरी कारंड्या ग कारंड्या मायावाचा कारंड्या.
हा, राहू दे. दोन स्टँड आहेत आपल्याकडे.
माझ्या तरी कारंड्या व कारंड्या मायावता कारंड्या, माझ्या तरी कारंड्या व कारंड्या, मायावाला कारंड्या.
दोन स्टँड आहेत, दोन. अरे
अगं तिचा तरी सांगावा ग सांगावा, आला एक सांगावा. तिचा तरी सांगावा ग सांगावा, आला एक सांगावा.
तिज तरी सांगावा ग सांगावा, आला एक सांगावा. तिज तरी सांगावा व सांगावा, आला एक सांगावा.
राहू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे मला काही कळत नाही अजून.
अगं डोल मग कैताळ ग कैताळ, संग लोक कैताळ. डोल मग कैताळ ग कैताळ, संग लोक कैताळ.
यशानं पाण्यात घ्यायला तिथं भरलंय.
तुझे तरी मंगळ व सांगळ, संग लोक संगाळ.
हा पाण्यात
डोले तरी संगाळ ग कैताळ, संग लोक कैताळ.
चावी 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 मी काय काम हलवू नका बाबा, काय करू चावीला?
माई तरी बाईच ग बाईच, नेसयान बाईच. माई तरी बाईच त बाईच, नेसयान बाईच.
माई तरी बाईचा व बाईचा, नेसयाना बाईचा. माई तरी बाईचा व बाईचा, नेसयाना बाईचा.
काळी मग काचुळी रे काचुळी, पिवळी पान काचुळी. काळी मग काचुळी आता काचुळी, पिवळी पान काचुळी.
काळी तरी कातुळी व कातुळी, पिवळी पान कातुळी. काळी तरी कातुळी व कातुळी, पिवळी पान कातुळी.
माझ मग वालगी ग वालगी, हायत नान वालगी. माझ मग वालगी ग वालगी, हायत नान वालगी.
माझ तरी वालगी ग वालगी, हायतला न वालगी. माझ तरी वालगी व वालगी, हायतला न वालगी.
माई तरी बाईच ता बाईच, नेसयान बाईच. माई मग बाईच ता बाईच, नेसयान बाईच.
माई तरी बाईचा व बाईचा, नेसयाना बाईचा.
तोंडात घालू नको मुडक.
माई तरी बाईचा व बाईचा, नेसयाना बाईचा.
काळी मग काचुळी ग काचुळी, भिंगायाची काचुळी. काळी मग काचुळी आता काचुळी, भिंगायाची काचुळी.
काळी तरी कातुळी व कातुळी, भिंगायाची कातुळी. काळी तरी कातुळी व कातुळी, भिंगायाची कातुळी.
माझ्या मग कारंड्या ग कारंड्या, लाडीला कारंड्या.
जर साईडला सर तू, साईडला सर म्हणलं.
माझ्या मग कारंड्या ग कारंड्या, लाडीला कारंड्या.
माझ्या तरी कारंड्या व कारंड्या, लाडीला कारड्या, माझ्या तरी कारड्या व कारड्या लाडीला कारड्या.
वर मग लिंबाची ग लिंबाची, सावयाली लिंबाची. वर तरी लिंबाची आता लिंबाची, सावयाली लिंबाची.
वर तरी सावली व सावली लिंबायाची सावली.
आता बाईचा नेसयान बाईचा, माई तरी बाईचा आता बाईचा, नेसयान बाईचा.
माई तरी बाईचा व बाईचा नेसयान बाईचा. माई तरी बाईचा व बाईचा नेसयान बाईचा.
काळी तरी काचुळी ग काचुळी, पिवळा पट काचुळी. काळी मग काचुळी आता काचुळी, पिवळा पट काचुळी.
काळी तरी काचुळी व काचुळी, पिवळे पट काचुळी. काळी तरी काचुळी व काचुळी, पिवळे पट काचुळी.
वारी मग मागाया आता मागाया, बाळ नट मागाया.
तुला काय करायचं? राहू दे, साईडला बसव जरा फक्त.
वारी मग मागाया आता मागाया, बाळ नट मागाया.
वारी तरी मागाया व मागाया, बाळे नट मागाया. वारी तरी मागाया व मागाया, बाळे नट मागाया.
अशी मग वाजरती ग वाजरती, वाजत्यात वाजरती. अशी मग वाजरती ग वाजरती, वाजत्या ती वाजरती.
आजी तरी वाजती ग वाजत्री, वाजत्यात वाजत्री. आजी तरी वाजत्री ग वाजत्री, वाजत्यात वाजत्री.
अरे मग माळ आर तरी वाडीच्या तवाडीच्या, माळायाला वाडीच्या. आर मग वाडीच्या तवाडीच्या, माळायाला वाडीच्या.
आर तरी वाडीच्या ग वाडीच्या, माळायाला वाडीच्या. आर तरी वाडीच्या ग वाडीच्या, माळायाला वाडीच्या.
असं तरी सोन्याचं ग सोन्याचं, पवित्र सोन्याचं. असं तरी सोन्याचं ग सोन्याचं, पवित्र सोन्याचं.
आज तरी सोन्याचं ग सोन्याचं, पवित्र सोन्याचं. आज तरी सोन्याचं व सोन्याचं, पवित्र सोन्याचं.
सुरा मग वंतीच्या तवंतीच्या, बाळायाला वंतीच्या. सुरा मग वंतीच्या तवंतीच्या, बाळायाला वंतीच्या.
तरी वंतीच्या ग वंतीच्या, बाळायाला वंतीच्या. सुरा तरी वंतीच्या ग वंतीच्या, बाळायला वंतीच्या.
अरे अशी तरी वाजरती ग वाजरती, वाजत्या ती वाजरती. अशी मग वाजरती ग वाजरती, वाजत्या ती वाजरती.
अशी मग वाजत रे ग वाजत रे, वाजत्या ती वाजत रे. अशी मग वाजत रे ग वाजत रे, वाजत्या ती वाजत रे.
अरे मग वाडीच्या तवाडीच्या माळा, अरे तरी वाडीच्या ग वाडीच्या पारावर वाडीच्या. अरे मग वाडीच्या तवाडीच्या पारावर वाडीच्या.
अरे तरी वाडीच्या ग वाडीच्या पारावर वाडीच्या.
तो कानाखाली दिला ना घरीच जायचं परत डायरेक्ट.
अरे तरी वाडीच्या ग वाडीच्या पारावर वाडीच्या.
बिरू मग देवाच्या ता देवाच्या लग्नाला देवाच्या.
कोणाला रे
बिरू मग देवाच्या ता देवाच्या लग्नाला देवाच्या.
बिरू तरी देवाच्या ग देवाच्या लग्नाला देवाच्या. बिरू तरी देवाच्या ग देवाच्या लग्नाला देवाच्या.
आल्या मग मायका ग मायका मोरावर मायका. आल्या मग मायका ता मायका मोरावर मायका.
आल्या तरी मायका ग मायका मोरावर मायका. आल्या तरी मायका व मायका मोरावर मायका.
अशी तरी वाजरती ग वाजरती, वाजत्या ती वाजरती. अशी तरी वाजरती ग वाजरती, वाजत्या ती वाजरती.
चल हट.
अशी तरी वाजत रे ग वाजत रे, वाजत्या ती वाजत रे. अशी तरी वाजत रे व वाजत रे, वाजत्या ती वाजत रे.
अ दमला तर थांबा.
माझी ववी ग आरवाडीच्या बिरुबाला, आरवाडीच्या बिरुबाला तू ये रे बा विठ्ठला. कामाबाईच्या पतीला तू ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ववी ग चिचणी गावीच्या माया काला, चिचणी गावीच्या माया काला, चिचणी गावीच्या माया काला तू ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ववी ग पंढरीच्या या इटलाला, पंढरीच्या या इटलाला तू ये रे बा शंकरा. चौथी माझी ववी ग उजितीच्या या माळिकराया, उजितीच्या या माळिकराया तू ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ववी ग वनुरशिदाच्या बिरुबाला, वनुरशिदाच्या बाला तू ये रे बा विठ्ठला.
ओ हालवलंय लय लय हालवलंय.
सावी माझी वावी ग जवळ्या गावीच्या नारूबाला, जवळ्या गावीच्या नारूबाला तू ये रे बा विठ्ठला. सातवी माझी वावी ग जवळ्या गावीच्या मसुबाला, जवळ्या गावीच्या मसुबाला तू ये रे बा विठ्ठला. आठवी माझी वावी ग आनंदाच्या बिरुबाला, आनंदाच्या बिरुबाला तू ये रे बा शंकरा, आनंदाच्या बिरुबाला तू ये रे बा शंकरा. बुरंग्यावाडीचा कुळस्वामी आनंदाचा बिरुदेव, बुरंग्यावाडीचा कुळस्वामी आता तू ये रे बा विठ्ठला. असे हिरव्या इरकलीचा, या ग हिरव्या इरकलीचा, त्या ग हिरव्या इरकलीचा न ये रे बा विठ्ठला. त्याचा का सुटा लांब बला, त्याचा का सुटा लांब बला, त्याचा का सुटा लांब बला तू ये रे बा विठ्ठला. त्याचा का सुटा लांब बला न ये रे बा विठ्ठला. गाऊची चली दुरपला, गाऊची चली दुरपला, गाऊची चली दुरपला तू ये रे बा विठ्ठला. कृष्णाबाईच्या नदीवर, कृष्णाबाईच्या नदीवर, कृष्णाबाईच्या नदीवर तू ये रे बा विठ्ठला. कृष्णाबाईच्या नदीवर ये रे बा विठ्ठला. डोल वाज तू मंजूळ, डोल वाज तू मंजूळ, डोल वाज तू मंजूळ आता ये रे बा विठ्ठला. लाडी करत्या अंगुयाळ, लाडी करत्या अंगुयाळ, लाडी करत्या अंगुयाळ ये रे बा विठ्ठला. लाडी करत्या अंगुयाळ ये रे बा विठ्ठला. कृष्णाबाईच्या नदीवर, कृष्णाबाईच्या नदीवर, कृष्णाबाईच्या नदीवर ये रे बा शंकरा. कृष्णाबाईच्या नदीवर ये रे बा शंकरा. डोल वाज तू मंजू, डोल वाज तू तरावट, डोल वाज तू तरावट, ढोल वाजतो तरा वटात ये रे बा विठ्ठला. ढोल वाजतो तरा वटात ये रे बा विठ्ठला. लाडी बर त्या मळवट, लाडी बर त्या मळवट, लाडी बर त्या मळवटात ये रे बा शंकरा. लाडी बर त्या मळवटात ये रे बा शंकरा. कृष्णा कोयनाच्या नदीवर, कृष्णा कोयनाच्या नदीवर, कृष्णा कोयनाच्या नदीवर ये रे बा विठ्ठला. कृष्णा कोयनाच्या नदीवर ये रे बा विठ्ठला.
जात्यावर बरं.
मेंढयक मेंढया कार वाडीचा मेंढयक.
वाडीचा मेंढयका, वाडीचा मेंढयका, मेंढयका रे.